दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन विरोधात प्रचंड टॅरिफ अर्थात आयात कर लावून व्यापार युद्ध सुरू केलं होतं. इलेक्ट्रिक वाहनं, सौर panels, battery, A I chips यांसारख्या उत्पादनांवरती अमेरिकेने पंचवीस ते तीस टक्के टॅरिफ लावलं आणि चीनने सुद्धा प्रत्युत्तरामध्ये अमेरिकेतील कृषी, औषध निर्मिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणामध्ये कर लावले होते. हे युद्ध अधिक उग्र होईल असं संपूर्ण जगाला वाटत असतानाच ट्रम्प यांनी अचानकच आश्चर्यजनक पवित्रा घेत चीनसोबत एक ऐतिहासिक करार जाहीर केलेला आहे, ज्याला त्यांनी इतिहासातील सर्वात मोठी डील असं म्हटलेलं आहे. या कराराअंतर्गत चीन अमेरिकेला दुर्मिळ खनिज अर्थात रेअर अर्थ निर्यात करणार आहे आणि याच्या बदल्यामध्ये अमेरिका काही टॅरिफचे मुद्दे मागे घेणार आहे, थोडासा त्या संदर्भातला स्टँड जो आहे ते सॉफ्ट करणार आहे. याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये स्थैर्याची आशा जरी निर्माण झालेली असली तरीसुद्धा भारतासाठी ही बाब गंभीर इशारा ठरते. भारतानं गेल्या काही वर्षामध्ये अमेरिकेशी जवळीक साधली. अमेरिकेने सुद्धा china + 1 या धोरणाचा स्वीकार करत चीनवरचं अवलंबित्व कमी करण्याचे प्रयत्न केले, भारताला जास्तीत जास्त सहकार्य केलं. मात्र आता अमेरिका पुन्हा एकदा चीनच्या दिशेने झुकत असल्यानं भारताच्या एकूण रणनीतीवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. आज आपण माहिती घेऊयात ट्रम्प यांनी चीन संदर्भात अचानक यू टर्न का घेतला याची आणि सध्या जी डील झालेली आहे ती का झालेली आहे, त्या डीलमध्ये काय आहे, त्याच्यातून काय साध्य होणार आहे, हे सर्व काही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अमेरिका आणि चीन यांच्यातला हा संघर्ष जो आहे टॅरिफ संदर्भातला किंवा ट्रेड संदर्भातला हा संघर्ष काही नवीन नाही. दोन हजार अठरा पासूनच ट्रम्प प्रशासनाने चीन विरोधात टॅरिफ लावायला सुरुवात केली होती. मधल्या काळामध्ये ट्रम्प यांची सत्ता गेल्यानंतर याच्यामध्ये थोडा खंड पडला होता, पण ट्रम्प परत एकदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी निवडून आल्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये परत एकदा व्यापक टॅरिफ युद्ध सुरू झालेलं होतं. आता दोन हजार पंचवीस मधलं टॅरिफ युद्ध कसं सुरू झालं ते सांगतो. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये ट्रम्प प्रशासनाने चीनी वस्तूंवरती पंचवीस ते तीस टक्के आयात शुल्क लावलं. आता याच्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनं होती, सौर ऊर्जा पॅनल्स होते, लिथियमच्या बॅटऱ्या होत्या आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भातला हार्डवेअर होता आणि इत्यादी वस्तूसुद्धा होत्या. आता याच्या मागचं कारण अमेरिकेने असं सांगितलं की चीन या त्यांच्या वस्तूंच्या किमती आर्टिफिशियली अर्थात कृत्रिमरित्या कमी करून जागतिक बाजारामध्ये डम्पिंग करत आहे, अमेरिकेमध्ये त्यांचा माल डम्पिंग करत आहे आणि त्याच्यामुळे अमेरिकेतील जे उद्योग आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे असा अमेरिकेचा दावा होता. आता याच्यावरती प्रत्युत्तर म्हणून चीननं सुद्धा अमेरिकन वस्तूंवरती तशाच पद्धतीने टॅरिफ लावलं, ज्याच्यामध्ये सेमीकंडक्टर्स, अमेरिकेतील कार्स आणि औषधं याच्यासोबतच इतर काही वस्तू होत्या.
त्याचबरोबर काही अमेरिकन कंपन्यांना चीनमध्ये सरकारी कॉन्ट्रॅक्ट जे आहेत याच्यापासून सुद्धा दूर ठेवण्यात आलं. या एकूणच विषयाबाबत आपण आधी इन डिटेल व्हिडिओ केलेले आहेत की ट्रम्प यांनी जे टॅरिफ वॉर सुरू केलेलं होतं त्याच्यामध्ये कसे वेगवेगळे देश भरडले जात होते, काय काय घडले हे आपण इन डिटेल सांगितलेलं आहे. आता काल डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं की अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये एक नवीन व्यापार करार झालेला आहे जो इतिहासातील सर्वात मोठा करार आहे असं ते म्हणतायत. आता या करारातले काही प्रमुख मुद्दे तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा आहे चीनकडून रेअर अर्थ एक्सपोर्टला मुभा. चीन रेअर अर्थ मिनरल्स जसं की निओडायमियम आणि याच्यासोबतच डायस्प्रोझियम यांसारखे जे रेअर अर्थ्स आहेत हे अमेरिकेला निर्यात करेल. हे खनिज इलेक्ट्रिक वाहनं, ड्रोन्स, मिसाईल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या चिप्स तयार करण्यासाठी अत्यावश्यक आहेत. दुसरा मुद्दा आहे अमेरिकेकडून काही चीनी वस्तूंवरील आयात शुल्क हे तात्पुरतं घटवलं जाणार आहे. विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स, सौर ऊर्जेसंदर्भातील उपकरणं, औषध घटक याच्यावरती सवलत दिली जाणार आहे. तरीसुद्धा अनेक वस्तूंवरती पंचावन्न टक्के टॅरिफ अद्यापही लागू असणार आहे. तिसरा मुद्दा आहे नव्वद दिवसांचा हा तात्पुरता करार आहे. दोन्ही देशांनी नव्वद दिवसांच्या विराम करारावरती सही केलेली आहे. आता या काळामध्ये नव्या करारासंदर्भात इन डिटेल अटी ठरवल्या जाणार आहेत. काय काय करायचं, काय काय सोडून द्यायचं हे सर्व ठरणार आहे येत्या नव्वद दिवसांमध्ये. चौथा मुद्दा आहे तंत्रज्ञान आणि डेटा शेअरिंग संदर्भातला. चीन व अमेरिका काही टेक्निकल निर्बंध कमी करण्यासाठी चर्चा करणार आहेत, विशेषतः बायोटेक आणि सेमीकंडक्टर्सच्या बाबतीमध्ये. आता या सर्व पार्श्वभूमीवरती एक फॅक्ट तुम्हाला सांगतो. डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरामध्ये जी घसरण झालेली होती त्यांच्या या टॅरिफ युद्धामुळे, त्या संदर्भात असं म्हटलं होतं की कधी कधी तुम्हाला काहीतरी बरं करण्यासाठी औषध घ्यावं लागतं. थोडक्यात त्यांनी टॅरिफ लादलेलं जे काय होतं त्यांनी त्याच्या संदर्भात माघार घेण्याचे कोणतेही संकेत दिलेले नव्हते. त्याच वेळेस काही देशांनी ट्रम्प प्रशासनासोबत टॅरिफ संदर्भात संपर्क साधला होता, तेव्हा त्यांना कोणतीही सूट दिली जाणार नाहीये हेही त्यांनी स्पष्ट केलं होतं आणि कोणासोबतही वाटाघाटी करायला वेळ लागेल असं सुद्धा स्पष्ट केलेलं होतं. पण अचानकच आता त्यांनी चीनसोबतचा हा करार केलेला आहे. या सगळ्याचा परिणाम आता असा झालेला आहे की दोन्ही देशांमध्ये वस्तू प्रचंड महाग ज्या झालेल्या होत्या त्या आता थोड्याफार नॉर्मल होऊ शकतात. जागतिक व्यापाराचा विचार करता या टॅरिफ वॉरचा अनेक देशांना मोठा फटका बसलेला होता, विशेषतः आशियाई देशांना. काही उद्योगधंद्यांनी जसं की टेक्स्टाईलमध्ये जे उद्योगधंदे आहेत किंवा फार्मा इंडस्ट्रीमधले जे उद्योगधंदे आहेत त्यांनी त्यांचा बेस भारताकडे वळवलेला होता. शेअर बाजारामध्ये प्रचंड अस्थिरता निर्माण झालेली होती, पण आता या दोघातील करारामुळं शेअर बाजार थोड्याफार प्रमाणामध्ये स्थिर होऊ शकतो असा अंदाज आहे. ट्रम्प यांनी चीनसोबत उघड उघड वैर घेतलं होतं, त्याच्यामुळं अमेरिकेतील शेतकरी आणि उद्योगधंद्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सहन करावं लागलं होतं.
जागतिक बाजारावरती तर परिणाम झालाच होता, पण इलेक्ट्रॉनिक्स आणि सेमीकंडक्टर्स याची एकूणच पुरवठा साखळी डिस्टर्ब झालेली होती आणि जगभरातील ग्राहकांवरती महागाईची टांगती तलवार सुद्धा होती. आपण घेतलेल्या निर्णयांचा मोठा फटका बसणार आहे हे अमेरिकेतील उद्योजक ट्रम्प यांना सांगायला लागले होते. खुद एलॉन मस्क यांनी सुद्धा तसं ट्रम्प यांना सांगितलेलं होतं आणि म्हणूनच ट्रम्प यांनी त्यांच्या भूमिकेवरून यू टर्न घेतलेला आहे. ट्रम्प यांनी संघर्षाची भूमिका घेण्याच्या ऐवजी आता चीनसोबत सहकार्याची भूमिका घेतलेली आहे आणि आता फक्त सहकार्याची भूमिका घेऊन ते थांबलेले नाहीयेत, तर जागतिक अर्थव्यवस्थेच्या स्थैर्यासाठी, स्टॅबिलिटीसाठी चीन कसा महत्त्वाचा आहे हे सुद्धा ट्रम्प सांगताना दिसत आहेत. अर्थातच हे सर्व काही अमेरिकेतील गोष्टी आपल्या अंगाशी येत आहेत हे लक्षात आल्यानंतर ट्रम्प यांनी केलेलं आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की राजकीय प्रोपगांडा ही वेगळी गोष्ट असते आणि आर्थिक शहाणपणा ही वेगळी गोष्ट असते, हे ट्रम्प यांना चांगलंच कळालेलं असणार. अमेरिकेमधील महागाई हा गेल्या काही वर्षांपासून अमेरिकेसाठी सर्वाधिक त्रासाचा विषय राहिलेला आहे. अमेरिकेतील चीनमधून आयात होणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या स्वस्त आहेत आणि त्याच्यामुळं अमेरिकेतील ग्राहक जे आहेत त्यांना स्वस्त वस्तू मिळतात, थोड्याफार प्रमाणात त्यांना दिलासा मिळतो, त्यांना येणाऱ्या काळामध्ये या करारामुळे निश्चितपणे फायदा होणार आहे. अमेरिकेतील उद्योगधंदे चीनमधून आयात होणारी दुर्मिळ खनिज संपत्ती, बॅटरीज यासोबतच उत्पादनासाठी लागणारे छोटे मोठे पार्ट जे आहेत याच्यासाठी चीनवरती अवलंबून आहेत आणि म्हणूनच अमेरिकन राष्ट्रवादाचा प्रचार करता करता, पुनरुच्चार करता करता ट्रम्प यांनी त्यांची भूमिका बदलून आर्थिक स्थैर्याची भूमिका घेतलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं टेक्नॉलॉजी, रिटेल आणि ऑटोमोटिव्ह सेक्टरमधील मोठ्या मोठ्या उद्योजकांनी ट्रम्प यांना त्यांच्या धोरणामधील फोलपणा दाखवून द्यायला सुरुवात केलेली होती. ॲपल, टेस्ला, वॉलमार्ट यांसारख्या मोठमोठ्या कंपन्या या चायना बेस्ड सप्लाय चेनवरती अवलंबून आहेत आणि म्हणूनच त्यांनी ट्रम्प यांच्या विरुद्ध जाहीरपणे नाराजी व्यक्त करायला सुरुवात केलेली होती, हे वास्तव नाकारता येणार नाही. आजच्या दिवशी चीनसोबत उघड उघड व्यापार युद्ध छेडल्यामुळं ट्रम्प यांना मतांमध्ये काही त्याचा फरक दिसेल का, तर तसं काही नाही आहे. ट्रम्प निवडून आलेले आहेत आणि तशी कोणतीही शक्यता सुद्धा नाही आहे आणि म्हणूनच सस्टेनेबल गव्हर्नन्स या विषयावरती एकूणच विषय जो आहे किंवा फोकस जो आहे तो शिफ्ट झालेला आहे. तसंच आता चीनऐवजी रशिया आणि इराण हे अमेरिकेसमोरचे सर्वात अर्जंट असे चॅलेंजेस आहेत. अजून एक मुद्दा असा आहे की चीनसोबतचे संबंध वाढवून रशियाला एकटं पाडायचं आणि ब्रिक्सचा जो काही प्रभाव वाढत आहे त्याला कुठेतरी काउंटर करायचं असा एक डाव अमेरिकेचा असू शकतो. ट्रम्प यांनी बदललेल्या भूमिकेमुळे जागतिक बाजारामध्ये स्थैर्य येणार आहे, जागतिक पुरवठा साखळीला बूस्ट मिळणार आहे. लिथियम, कॉपर, दुर्मिळ खनिजं यांच्यासहित सोनं आणि चांदी याच्यामध्ये जी व्हॉलेटिलिटी निर्माण झालेली आहे ती सुद्धा कुठेतरी जाऊन कमी होणार आहे. आता या विषयातील जिओपॉलिटिकल कॅल्क्युलेशन जर का आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर लक्षात येईल की इराण आणि रशिया या मुद्द्यावरती ट्रम्प यांना चीनचा अप्रत्यक्ष पाठिंबा हवा आहे. युक्रेन, मध्यपूर्व तसंच ब्रिक्स याच्यामुळे जो काही क्रायसिस निर्माण होण्याची शक्यता आहे तिथं त्यांना चीनचं सहकार्य हवं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे cooling the economic war was a tactical de escalation for broader strategic space. तरीसुद्धा या ठिकाणी हे समजून घेणं गरजेचे आहे की Trump's U turn on China is not a surrender, it's a calculated pause. म्हणजे तो एका पद्धतीचा त्यांनी घेतलेला पॉज आहे, ते काही त्यांचं सरेंडर नाही. आता ट्रम्प या सर्व डीलला आजपर्यंतची सगळ्यात मोठी डील जरी म्हणत असले तरीसुद्धा याच्यातील काही मुद्दे स्पष्टपणे समोर आलेले नाहीत. म्हणजे बघा, अमेरिकेने काही चीनी वस्तूंवरती पंचावन्न टक्के आयात शुल्क असणार असं स्पष्ट केलेलं आहे. चीनसुद्धा अमेरिकेवरती दहा टक्के आयात शुल्क लावणारच आहे. हा करार किती दिवस ॲक्टिव्ह राहील याची काही माहिती नाही आहे. या कराराच्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या काळामध्ये अजून व्यापक करार होईल का याविषयीही काही माहिती नाही आहे. थोडक्यात काय, हा करार फुल ट्रेड ट्रिटी नाही तर स्ट्रॅटेजिक ॲग्रीमेंट आहे, फक्त सध्या जो काही तणाव आहे तो तणाव कमी करण्यासाठी. या सगळ्यांचा परिणाम असा होताना दिसतोय की गेल्या दोन तीन महिन्यांपासून डॉलरमध्ये जी काही रॅली दिसत नव्हती ती रॅली आता डिमांडमुळे दिसून येते. त्यामुळं डॉलर मजबूत होतोय आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था वेगाने रिकव्हर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. डॉलरमध्ये आत्ता दिसत असलेली डिमांड किती दिवस टिकेल हे मागच्या वेळेस जशी डॉलरच्या किमतीमध्ये सूज आली होती तशीच परिस्थिती परत एकदा निर्माण होईल का याच्याविषयी स्पष्टपणे आज तरी कमेंट करता येणार नाही. ट्रम्प यांनी छेडलेल्या टॅरिफ वॉरमुळे ब्रिक्स, मिडल ईस्ट आणि आफ्रिकेमधील देशांमध्ये डी डॉलरायझेशनचा सुरू झालेला ट्रेंड अजूनही सुरू आहे आणि या सर्व गडबडीमध्ये चीन, रशिया आणि इराण या तिघांमध्ये होत असलेला ट्रेड हा युवान, रुबल आणि इतर लोकल करन्सीमध्ये होताना दिसून येतोय. आता या सगळ्यांवरून आपण स्पष्टपणे म्हणू शकतो की चीनसोबत केलेल्या करारामुळं डॉलरला शॉर्टमध्ये बूस्ट नक्कीच मिळालेला आहे, पण हा बूस्ट अमेरिकेवर असलेला विश्वास आणि अमेरिकेमधील धोरणांचं सातत्य आणि स्थिरता याच्यावरती अवलंबून आहे. आता भारतासमोर येणाऱ्या काळामध्ये मोठा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चीनला काउंटर करण्यासाठी भारताने अमेरिकेवरती भरोसा ठेवला आणि अमेरिकाच प्रचंड बेभरवशी आहे याचाच भारताला वेळोवेळी अनुभव येतो आहे. अमेरिका परत एकदा चीनसोबत व्यापारीदृष्ट्या जवळ जाण्यामुळं भारतासमोरच्या अडचणी वाढणार आहेत. चीन अजून स्ट्रॉंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि सर्व जो काही रिजनल गेम आहे या रिजनल गेममध्ये चीन परत एकदा डॉमिनेट करू शकतो. अमेरिका आणि चीन यांच्यातील नवा करार जो झालेला आहे त्याच्यामुळे जागतिक व्यापारामध्ये थोडं स्थैर्य निश्चितपणे निर्माण झालेलं आहे, पण भारतासाठी मात्र ही वेळ आहे सावध राहण्याची, स्वतःच्या ताकदीवर स्वतःचं स्थान निर्माण करण्याची. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.